महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. याच भूमीत संतांनी आपलं संपूर्ण आयुष्य समाजाच्या सामाजिक जागृतीसाठी खर्च केलंय. प्रत्येक संताचा जागृतीचा विषय साधारणपणे विषमता, अंधविश्वास, धर्माच्या नावावर होणारी समाजाची लूट हेच होते. त्यापैकी एक संतश्रेष्ठ म्हणजेच sant tukaram maharaj. sant tukaram maharaj यांनी आपल्या लेखणीमधून व्यवस्थेवर वार करून समाजामध्ये प्रबोधन केलं. आपलं आयुष्य समाजातील जातीभेद, विषमता, अंधश्रद्धा, पाखंड दूर करण्यासाठी खर्च केलं. प्रस्थापित व्यवस्थेच्या प्रवाहाच्या विरोधात जाऊन प्रबोधन करणं म्हणजे विद्रोहच होता. संत तुकाराम महाराजांच्या गाथा इंद्रायणी नदीत बुडवून संत तुकाराम महाराजांचे अभंग नष्ट करण्याचा इथल्या व्यवस्थेच्या धर्मांध लोकांनी प्रयत्न केला. पण इंद्रायणी नदीत बुडालेले तुकारामांचे अभंग आजही जिवंत कसे? त्यांची गाथा नक्की तरली कशी? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. PrimeSamwad या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. जाती विजातीची व्हावयास भेटी, संकल्प तो वाहो नये. संत तुकाराम महाराजांना असं वाटायचं की ज्या काही जाती आहेत त्यांनी एकत्र येऊन नांदावं, प्रत्येक जातीनं दुसऱ्या जातीला भेटावं म्हणजे आपोआपच हे भेदभाव कमी होऊन एक आदर्श समाज निर्माण होऊ शकतो. परंतु काही लोकांनी जाणीवपूर्वक जाती निर्माण केल्या. जाती निर्माण करून त्या जिवंत ठेवून एका जातीला दुसऱ्या जातीपासून वेगळं केलं आणि या जाती एकत्र कधीच येणार नाही त्याची व्यवस्था केली. अशा लोकांना हा संदेश तर धर्मद्रोहच वाटणार. परंतु तुकाराम महाराजांच्या गाथा बघितल्या तर अनेक विषमता दूर होऊन समता प्रस्थापित होण्यासाठी त्यांनी प्रबोधन केलं आहे. धर्माच्या नावाखाली अंधश्रद्धा पसरवून समाजाची तार्किक आणि आर्थिक लूट करण्याचे धंदे सुरू झाले आहेत. अनेक भोंदू लोक स्वतःला देव समजून अज्ञानी लोकांना भूलथापांना भुलवून काल्पनिक शक्तीची पाप पुण्याच्या गोष्टी सांगून त्यांना धार्मिक म्हणून उठवण्याचं काम करतात, असं त्यांच्या बहुतेक अभंगांचे अर्थ असायचे. एका आख्यायिकेनुसार तुकोबांची गाथा बुडवण्यात आल्यानंतर 13 दिवसांनी ती आपोआपच तरली असं सांगितलं जातं. खरं तर कसलंच आणि काहीच माध्यम उपलब्ध नसताना पाण्यात बुडवण्यात आलेले तुकोबांचे अभंग आजतागायत कसे टिकून राहिले असतील आणि तुकाराम नावाचा एक खेडूत कवी आजही आपला प्रभाव कायम कसा टिकून आहे असा प्रश्न पडणं साहजिकच आहे. म्हणूनच शेकडो अभंग असणारी ही गाथा तुकोबांना स्वहस्ते का बुडवायला सांगण्यात आली हा प्रश्न जितका महत्त्वाचा ठरतो तितकाच महत्त्वाचा आणखी एक प्रश्न आहे आणि तो म्हणजे काळाच्या पटलावर तब्बल 400 वर्ष ही गाथा तरंगत कशा प्रकारे आपला प्रवास करते आहे. तिच्या अव्याहतपणे तरंगत राहण्याचा हा प्रवास थोडक्यात जाणून घेऊया. तुकोबांच्या या गाथेबद्दल लिहिताना लेखक दिलीप पुरुषोत्तम चित्रे आपल्या तुकोबांचे वैकुंठ गमन या पुस्तकात लिहितात की लोकपरंपरेनुसार आणि वारकऱ्यांच्या मौखिक संस्कृतीत तुकोबा एक वंद्य संत पुरुषच नव्हते तर एक अवतारी महात्मा होते.
फार काय पांडुरंगाचं कृपाछत्र त्यांच्यावर कायम असल्यामुळे संकटकाळी काही ना काही चमत्कार करून विठोबा आपल्या या प्रिय भक्ताची सही सलामत सुटका करत असे, अशा अर्थाच्या अनेक आख्यायिका उत्स्फूर्तपणे लोकांनी निर्माण केल्या. पुढे ते लिहितात की 2000 वर्षांपूर्वी येशू ख्रिस्त होऊन गेला. ही ऐतिहासिक घटना अशी चमत्काराच्या आणि रहस्यमयाच्या वलयात कायम अतर्क्य रूप धारण करून मिथक होऊन स्थापित झाली. ख्रिस्त सुळावर चढवला गेला आणि ईश्वरी चमत्कारानं 3 दिवसांनी त्याचा पुनर्जन्म झाला. तशीच गाथेच्या जलदिव्याची कहाणी आहे. अन्नपाणी वर्ज्य करून तुकोबांनी पांडुरंगाला निर्वाणीची आण घातली आणि त्यांच्या बुडालेल्या वह्या उदकी कोरड्या राहिलेल्या सही सलामत बाहेर आल्या. आज देहूच्या देऊळवाड्यात तुकोबांच्या वारसांकडे आलेली जी एक अनेक पानं गहाळ झालेली वही आहे तिला भिजकी वही म्हणूनच ओळखण्यात येतं. मात्र नेमकं काय घडलं असावं याबाबत ते आपलं एक वेगळं मत सांगतात. जलदिव्याचा पर्यायी असा एक वेगळा अन्वय लावताना ते लिहितात की तुकोबांचा 13 दिवसाचा सत्याग्रह लोकांना संघटित करणारी क्रांतिकारक कृती होती. त्यांचे विरोधक घाबरले. ज्या वह्या आपण बुडवल्या असं त्यांनी जाहीर केलं होतं त्या तरंगून वर आल्या असं त्यांना जाहीर करावं लागलं. त्या बुडवण्याची हिंमत त्यांना न झाल्यानं त्या सुरक्षितच होत्या. तुकोबांच्या गाथेचं जलदिव्य हे सत्य असो वा मिथकरूपी तथ्य असो, मराठी काव्याच्या आणि संस्कृतीच्या इतिहासातील ती एक क्रांतिकारक घटना आहे. वेदांचा अधिकार नसलेले शूद्रांचे विचार स्वातंत्र्य आणि आविष्कार स्वातंत्र्य पुकारणारी आणि स्थापित करणारी ती एक महत्वाची घटना होती. खरं तर तुकोबांच्या काळात छपाई तंत्रज्ञान नव्हतं, त्यामुळे लोक अशा हस्तलिखित गाथा नकलूनच घ्यायचे, म्हणजेच लिहून घ्यायचे. तुकोबांच्या वह्या तरंगून सुरक्षित कोरड्यावर आल्या असं समजल्यानंतर तेव्हाच्या भाविकांनी प्रसाद म्हणून त्यांच्या गाथेची पानं नकलून नेल्याचं तुकारामांचे चरित्रकार महिपती सांगतात. याचा अर्थ असा आहे की तुकोबांनी त्या काळात जरी आपली गाथा स्वहस्ताक्षरात लिहून ठेवलेली असली तरी त्यांच्या हातची संपूर्ण संहिता जशीच्या तशी शिल्लक राहिलेली नसणार हे आता उघड आहे. आज त्यांच्या गाथेचं अस्सल समजलं जाणारं एकुलतं एक हस्तलिखित देहू देवस्थानाच्या संग्रहात आहे असं मानलं जातं. पण या गाथेबाबतही अभ्यासकांमध्ये शंका आहे. तुकोबांच्या 14 टाळकऱ्यांपैकी एक असलेले संताजी तेली जगनाडे, गंगाधर पंत मवाळ आणि संताजींचे चिरंजीव बाळोजी हे तुकोबांच्या कीर्तनात उत्स्फूर्तपणे निघालेले अभंग टिपून घेण्याचं काम करायचे. त्यातील संताजींच्या हातचे 1300 अभंग पुढे वि. ल. भावे यांनी प्रकाशित केले. बाळोजींचे हस्तलिखित अप्रकाशितच आहे. पण ही संपूर्ण जगनाडे संहिता पाहिली तर त्यात महाराजांच्या एकूण अभंगांपैकी निम्म्याहूनही अधिक अभंग दिसतच नाहीत. दरम्यानच्या काळात वेगवेगळ्या फंडांवर मौखिक परंपरेतून पुढे चालत आलेले तुकोबांचे अभंग जतन होत राहिले. त्यामुळे वेगवेगळ्या फळांच्या वेगवेगळ्या गाथा सिद्ध होत गेल्या. अर्थातच या विविध गाथांमधील काही अभंग एकसारखे होते तर काही निरनिराळे होते.
काही काळाच्या ओघात गहाळही झाले असणार आणि आपल्यापर्यंत ते कधी पोहोचलेलेही नसणार हे उघड आहे. मात्र ते कीर्तनाच्या माध्यमातून मौखिक स्वरूपात तर हस्तलिखितांची नक्कल करून घेतल्यानं लिखित स्वरूपात संपूर्ण महाराष्ट्रभर पसरत गेले आणि अशा प्रकारे तुकोबांची बुडालेली गाथा आजही आपल्यापर्यंत पोहोचत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुकोबांची बुडालेली गाथा खरंच तरंगली होती की मग ती गाथा कधी बुडालीच नव्हती? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.